उद्धव ठाकरेंना मोठा धक्का, शिवसेना पक्षात बंडखोरी, एकनाथ शिंदेसह शिवसेनेचे अनेक आमदार भाजपसोबत सत्तेत सहभागी. या हेडलाईन्स ऐकून तुम्हाला कदाचित तीन वर्षांपूर्वीच्या शिवसेना फुटीची आठवण नक्की झाली असेल. दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेत फूट पडली आणि एकनाथ शिंदे यांनी बंड करून पक्ष सोडला आणि बहुमताच्या जोरावर त्यांना निवडणूक आयोगाने शिवसेना हे नाव आणि चिन्ह दिलं. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांचा गट हा शिवसेना युबीटी असा बनला आणि त्यांना मशाल हे नवं चिन्ह मिळालं. पुढचं राजकारण आपल्याला माहीतच आहे. अडीच वर्ष एकनाथ शिंदे हे राज्याचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर शिंदेंनी धनुष्यबाण चिन्हावर लोकसभा आणि विधानसभा निवडणूक लढवली. आता छप्पन्न आमदारांसह ते महायुतीत उपमुख्यमंत्री आहेत. दरम्यान पुलाखालून आतापर्यंत बरंच पाणी वाहून गेलंय, पण एकनाथ शिंदेंनी आपला पक्ष चोरलाय ही सल उद्धव ठाकरेंच्या मनातून जराही कमी झालेली नाहीये. शिंदेंच्या शिवसेनेला गद्दार सेना ते म्हणतातच, त्यासोबतच त्यांनी आता अनाजी पंत, खंडोजी खोपडे अशाही नावांनी डिवचण्याचे प्रयत्न केलेत. आता एक नवीन नाव त्यांनी शिंदे सेनेला दिलंय, ते नेमकं कोणतं आणि या नामकरणामुळे पुढे कोणता नवा वाद सुरू होईल की काय, याबद्दल सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यापूर्वी अनेकदा आपण ऐकलंय, उद्धव ठाकरे असो वा त्यांच्या शिवसेनेतील नेते मंडळी असो, ते एकनाथ शिंदेंना मिंधे, मिंधे घट आणि अलीकडे तर थेट अनाजी पंत, खंडोजी खोपडे अशा नावांनी चिमटा काढतायत, त्यांना डिवचतायत. एवढंच नाही तर गेल्या तीन चार दिवसांपासून उद्धव ठाकरेंनी शिंदेंच्या शिवसेनेला शिवसेना म्हणणंच योग्य नाही, ती गद्दारांची सेना आहे असं म्हणत एक नवीन नाव ते शिंदे सेनेसाठी वापरत आहेत. आणि हे नवं नाव शिंदे सेनेलाही कुठेतरी खटकलं असल्याचं आज दिसून आलंय. त्या नव्या नावामुळे शिंदेंचे तीन मंत्री ठाकरेंना प्रत्युत्तर देण्यासाठी पुढे आले. तर झालं असं, मातोश्रीवर झालेल्या पत्रकार परिषदेत उद्धव ठाकरेंनी शिंदेंच्या शिवसेनेचा एसंशी असा उल्लेख केलाय. एसंशी म्हणजे एकनाथ संभाजी शिंदे. जसं उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नावाचा शॉर्ट फॉर्म उबाठा, अगदी त्याचप्रमाणे एसंशी नाव आहे. कॉमेडियन कुणाल कामराने शिंदेंवर केलेल्या विडंबन गीतानंतर हे नवे नाव उच्चारण्यास ठाकरेंनी सुरुवात केली. विधिमंडळ परिसरात माध्यमांसोबत संवाद साधत असताना उद्धव ठाकरे म्हणाले की हॅबिटॅट स्टुडिओची तोडफोड करणारे शिवसेनेचे शिवसैनिक नव्हते, शिवसेना असं काम करूच शकत नाही, ते एसंशीचे लोक होते, ती तोडफोड करणारी गद्दारांची सेना होती असं ते म्हणाले. त्यानंतर मातोश्रीवर झालेल्या पत्रकार परिषदेत शिंदेंसंबंधी विचारण्यात आलेल्या प्रश्नावर उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा ती खरी शिवसेना नाही तर एसंशी आहेत असं म्हटलंय. जेव्हा निवडणूक आयोगाने शिवसेना हे नाव शिंदेंना दिलं तेव्हा ठाकरेंना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं लांबलचक नाव दिलं. याचं शॉर्ट फॉर्म करून शिंदेचे नेते, मंत्री आणि प्रवक्त्यांकडून ठाकरेंना त्यांच्या पक्षाच्या नावाचा शॉर्ट फॉर्म उबाठा असे म्हणत डिवचण्यात येऊ लागले. उबाठा हे आमच्या पक्षाचे नाव नाही तर शिवसेना हेच आमच्या पक्षाचं नाव आहे असं ठाकरे गटाकडून माध्यमांना वारंवार सांगितलं जात होतं. मात्र विरोधकांसोबत माध्यमांमधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असे नाव न घेता उबाठा असा शॉर्ट फॉर्म सर्रास वापरला जातोय. त्यामुळे माध्यमांनी उद्धव ठाकरे यांच्या गटाला उबाठा असं संबोधायला सुरुवात केली आहे. कारण शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पूर्ण नाव रोजच्या बातम्यांमध्ये वापरणं अवघड होतं, पण उद्धव ठाकरेंना हे मान्य नाहीये. त्यांच्या मते हा शॉर्ट फॉर्म त्यांच्या पक्षाच्या इतिहासाला आणि लढ्याला कमी लेखतो. त्यांनी पत्रकार परिषदेत यावर अनेकदा नाराजी व्यक्त केली आहे आणि असं नाव वापरणं थांबवावं असं देखील ते म्हटले. यावरूनच उद्धव ठाकरेंनी आता एकनाथ संभाजी शिंदे या उपमुख्यमंत्र्यांच्या नावातील अद्याक्षरांवरून त्यांना एसंशी म्हणून डिवचण्यास सुरुवात केली आहे. उद्धव ठाकरेंच्या एसंशी या उल्लेखावरून शिंदेचे मंत्री संजय शिरसाट यांनी म्हटलंय की आम्हाला निवडणूक आयोगाने शिवसेना हे नाव दिलंय. ठाकरेंचा निवडणूक आयोगावर आणि भारतीय राज्यघटनेवर विश्वास असेल तर त्यांना आयोगाचा निर्णय मान्य होईल. त्याचबरोबर मंत्री शंभूराज देसाई यांनीही ठाकरेंकडून होत असलेल्या एसंशी उल्लेखाला तीव्र विरोध केला. निवडणूक आयोग, महाराष्ट्र शासनाने आम्हाला शिवसेना हा पक्ष आणि नाव दिलंय. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत जनतेनेही त्यावर शिक्कामोर्तब केलाय असा दावा देसाईंनी केलाय. तसेच राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनीही निवडणुकीचा दाखला देत जनतेने खरी शिवसेना कोणाची याचा निर्णय दिला असल्याचं म्हटलंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंना कायम उबाठा असे डिवचणाऱ्यांना आता एसंशी शब्दप्रयोग झोंबायला लागलाय, यात कुठलीही शंका नाही. शेवटी काय, या नव्या नावामुळे शिवसेना कोणाची हा जुना वाद नव्याने सुरू झालाय आणि हा वाद लक्षात घेता समजतंय की तीन वर्षांपूर्वी जेव्हा शिवसेना फुटली तेव्हाही असाच गोंधळ उडाला होता. त्यामुळे या नामकरण प्रकरणामुळे शिंदे गट आणि ठाकरे गट यांच्यातील संघर्ष आता पुन्हा नव्या रूपात समोर येतोय. उबाठा आणि एसंशी हे नाव हा वाद ताजा ठेवण्याचा कुठला प्रयत्न तर नाही ना, असा प्रश्न पण उपस्थित होतोय. बरं, या उबाठा विरुद्ध एसंशी नावावरून तुम्हाला काय वाटतं आणि खरी शिवसेना नेमकी कोणाची हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.